श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून साजरी करत असतो. हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करतात. तर या आवळा नवमीला आपल्याला हा दिवस कसा साजरा करायचा आहे, कुठल्या वस्तूचे जर या दिवशी दान केलं तर आपल्याला त्याचे पूर्ण फळ मिळतं, म्हणजेच पुण्य आपल्या पदरामध्ये पडते. त्याचप्रमाणे नवमी तिथी कधीपासून कधीपर्यंत आहे त्या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जातील. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर आपण कुष्मांड नवमी म्हणजे काय आणि ती का साजरी करायची असते, काय आहे त्याचं महत्त्व ते बघूया. कुष्मांड नवमीला भगवान विष्णूंनी कुष्मांड राक्षसाचा जेव्हा त्याचा वध केला होता, त्याच्यानंतर त्याचा वध केल्यावर एक वेल तयार झाला. त्या वेलाचं रूपांतर फळात झालं. जे फळ विष्णुप्रिय झालं ते फळ कोहळा आहे. कार्तिक नवमीला या कुष्मांडाचा वध केल्यामुळे ही नवमी तिथी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही भागात या दिवशी कोहळा कापून त्या राक्षसाचा वध केला असं मानलं जातं. म्हणजे कोहळा कापला जातो म्हणजे त्या राक्षसाचा वध केला आहे आणि तो कोहळा कापून तो आतून पोखरून तो स्वर्णाने किंवा मौल्यवान वस्तूने किंवा आपल्या यथाशक्तीने काही आपण जे दान करायचं आहे त्याच्याने भरून तो गरजूंना दान केला जातो. हे झालं कुष्मांड नवमी. आता आवळा नवमी म्हणजे काय ते तुम्हाला सांगते. जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर आल्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करायची इच्छा निर्माण झाली. आता प्रश्न असा पडला की हरीची आधी पूजा करावी की हरची पूजा आधी करावी, म्हणजेच काय भगवान विष्णूची पूजा आधी करावी का भगवान शंकराची? मग अशा वेळेस भगवान शंकरांना बेलपान प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र प्रिय आहे. मग असं कुठलं फळ आहे की ज्याच्यात हे दोन्ही गुणधर्म आहे, तर ते फळ आहे आवळा. म्हणून त्यांनी ह्याच दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, म्हणून याला आवळा नवमी असं सुद्धा म्हणतात. आता या दोन शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला असेल आणि या दिवसाचे महत्त्व देखील समजलं असेल. आता आपण आवळा नवमी म्हणजे कुष्मांड नवमी कधीच आहे, ती कधी सुरू होत आहे व कधी संपत आहे ते प्रथम जाणून घेऊया. तर बघा, गुरुवारी 30 तारखेला सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी आवळा नवमी सुरू होत आहे. ती संपेल 31 तारखेला सकाळी 10 वाजून 3 मिनिटांनी. याच नवमी तिथीला अक्षय आवळा नवमी तिथी असेही म्हणतात. तर आवळ्याचे पूजन तुम्हाला कधी करायचे आहे, जोपर्यंत नवमी तिथी लागलेली राहील तोपर्यंतच करायचे आहे. नवमी तिथी कधीपर्यंत लागलेली आहे तर 30 तारखेला गुरुवारी 10 वाजून 6 मिनिटापासून ते आवळा नवमी साजरी करू शकता आणि 31 तारखेला सकाळी 10 वाजून 3 मिनिटापर्यंत देखील तुम्हाला आवळा नवमी साजरी करता येईल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. पण 30 तारखेला गुरुवार आहे, विष्णूचा वार देखील आहे, तर तुम्हाला 30 तारखेला सुद्धा करता येईल आणि 31 तारखेलाही करता येईल. मात्र 31 तारखेला तुम्हाला सकाळी 10 वाजेपर्यंत करता येईल, हे लक्षात ठेवा. तुम्हाला व्यवस्थित मी वरती टायमिंग सांगितलेला आहे, तो व्यवस्थित पहा आणि त्यानुसार करावा. जर काही महिलांना मासिक धर्म वगैरे असेल तर त्यांना 31 तारखेला देखील आवळा नवमी साजरी करता येईल. म्हणजे आवळ्याचे पूजन तसेच दान धर्म सेवा या सर्व तुम्हाला या वेळेतच करायच्या आहेत. बघा, आवळा नवमीचा टायमिंग मी तुम्हाला पंचांगानुसार व्यवस्थित सांगितलेला आहे, तुम्हाला कुठेही जाऊन बघायची गरज नाही. आता या आवळा नवमीला आपल्याला आवळ्याची पूजा कशी करायची ते जाणून घेऊ. तर बघा, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळा या वृक्षाची पूजा करायची आहे. तुम्ही कुठेतरी आवळ्याचं वृक्ष शोधून तिथे थोडी साफसफाई करून घ्या. आवळ्याच्या वृक्षांच्या आत ब्रह्मा विष्णू महेश समस्त ऋषी मुनींचा निवास असतो. तुम्ही या भावनेने आवळ्याच्या वृक्षाला पाणी द्या की आम्ही साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांच्या चरणांना प्रक्षालन करत आहोत. तुम्ही सर्वप्रथम पूजन जेव्हा सुरू कराल तेव्हा तुम्ही एक दिवा लावून घ्या. दिवा लावून त्याला आसन द्या. त्यानंतर त्या दिवशी आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण करा आहे आणि हळद कुंकू चंदन अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे, जल अर्पण करायचं आहे, धूप दाखवायचं आहे. असं केल्यामुळे भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच नैवेद्य म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाची केळी किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करू शकता. या सेवेने कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. यानंतर बघा, आवळा नवमीच्या दिवशी म्हणजेच कुष्मांडा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या झाडाची कापूर आणि तुपाचा दिवा जो आहे तर तो ओवाळून आरती करायची आहे आणि 108 वेळेस आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. तुम्ही तुपाचा दिवा सुरुवातीला लावला असेल त्यानेच ओवाळले तरी चालेल. बघा, पूजा करताना मंत्र तुम्ही प्रत्येक वेळी हाच म्हणायचा आहे, ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय. तर मंत्रासह तुम्ही पूजन करा. बघा, पूजन करताना अगदी मनापासून पूजन करावे तरच त्याचा लाभ होतो. अगदी आपण वृक्षाला पाणी अर्पण करताना आपल्या वाटले पाहिजे की आपण त्याचे चरण धुत आहे, तर अशी अंतःकरणापासून सेवा करा. बघा, या कुष्मांड नवमीला म्हणजे आवळा नवमीला काय दान करावे. आता बघा, या तिथीचे नावच आहे अक्षय नवमी. अक्षय याचा अर्थ आहे ते कधीही क्षय न होणारे, जे कधीही नाश न पावणारे. बघा, जे पापकर्म आपल्याकडून नकळतपणे होतात त्याचा नाश होतो तेव्हा आपण अधिक पुण्य करतो आणि जे पुण्यकर्म आपण थोडेफार संचय करतो, जर कोणी पापकर्म जास्त केले तर त्याचा पुण्याचा नाश होतो. तर हे संतुलित ठेवण्यासाठी व्यक्तीच्या जीवनात ही गाडी व्यवस्थित चालत राहावी यासाठी या पुण्यदायक तिथीचा भरपूर लाभ प्रत्येकाने घ्यावा. बघा, नारद पुराणात वर्णन येते की या दिवशी विशेष रूपाने पिंपळाची पूजा करावी. तुम्ही जास्त काही करू शकत नाही तर मग पिंपळ वृक्षाला तुम्ही अर्घ द्या, एक तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावा आणि पिंपळ वृक्षाला स्पर्श करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही तिथे बसून म्हणा, तरीही तुम्हाला त्याचा भरपूर लाभ होईल. या सेवेने दारिद्र्याचा नाश होतो. आणि दुसरा लाभ की शनिग्रहाचा प्रभाव असेल तर तुमच्यावर शनिग्रह असेल तर त्याचाही प्रभाव खूपच कमी होतो. कार्तिक शुक्ल नवमी जी आहे या नवमीला युगादी तिथी असेही म्हणतात. युगादी तिथीपैकी ही एक आहे. शास्त्रामध्ये वर्णन आहे की 30 तारखेला पूर्वाह्नमध्ये आहे आणि 31 तारखेला सकाळही आहे. तर पहिल्या दिवसाची तिथी युगादी तिथी मानली गेली आहे, म्हणजे 30 तारखेला गुरुवारी. तर तुम्ही ही 30 तारखेला खूप दान पुण्य करा, देवाची नामाचा जप करा. दानाची सुरुवात ना तुम्ही सूर्य अर्घ्याने करा, तुळशीला जल द्या, पिंपळाला वृक्षाला जल द्या. या दानाची सुरुवात इथून करा. एक वृक्ष जी शास्त्रामध्ये वर्णन आहे की युगादी तिथीच्या दिवशी जे कोणी पितरांना तर्पण देतात त्यांचे पितरही खूप तृप्त होतात आणि जेव्हा पितर तृप्त होतात तेव्हा व्यक्तीला धनधान्याने भरभरून देतात आशीर्वाद. या दिवशी तुम्हाला कोहळा देखील दान करायचा आहे. आता काही ठिकाणी कोहळा कापला जातो, पण काही सगळ्यांच्याकडे कोहळा कापला जात नाही, तो दान देखील केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करावी, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. जर तुमच्याकडे कापायची पण पद्धत नाही, दान करायची पण पद्धत नाही, तर तेव्हा तुम्ही दान करू शकता. आता हे दोन कुठे करायचं, दान कुठे करायचं? तुम्ही कोहळा कापू शकता, नाहीतर मंदिरात जाऊन थोडं तूप, अगदी तुम्ही त्या कोहळ्याला जरी तूप लावून आणि तो तसा दान केला तरी चालेल, नाहीतर आपण कोहळा अगदी थोडंसं तुमच्या यथाशक्ती तूप तुम्हाला दान करायचं आहे. आता हे कुठे दान करायचं तर भगवान विष्णूच्या मंदिरात दान करू शकता, बाळकृष्णाच्या मंदिरात दान करू शकता. या दिवशी दानाला सुद्धा महत्त्व आहे आणि कोहळा दानाला तर खूप महत्त्व आहे. तसेच प्रभू श्रीरामाच्या मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकता. विठ्ठलाच्या करा, तुम्ही केंद्रात करा, मठात करा, अगदी बाळकृष्णाच्या मंदिरात, बालाजीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला फक्त तो कोहळा दान करायचा आहे आणि त्याचबरोबर अगदी थोडंसं तूप यथाशक्ती तुम्हाला मंदिरात दान करायचं आहे या दिवशी. आणि खरं तर गुरुवार आहे आणि हा दिवस भगवान विष्णूच्या सेवेसाठी, आणि या दिवशी भगवान विष्णूची सेवा म्हणजे अगदी तुम्हाला मासिक धर्म जरी असेल तरीसुद्धा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता, म्हणजे तुम्ही श्रवण करू शकता. या दिवशी भगवान विष्णूची सेवा करावी, जशी जमेल तेवढी करू शकता. शक्य होत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्ही करावा. आणि या दिवशी कृपा करून तुळस तोडायची नाही आणि आवळ्याची पूजा करू शकता. तुळस तोडू नये आणि खरं तर स्त्रियांनी तुळस कधीच तोडू नये, कारण ती सौभाग्यकारक असते. म्हणून त्याचबरोबर तुळशीला संध्याकाळी तुम्हाला धूप दीप लावायचं आहे. तसेच आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या रोपाचं दान करायचं आहे किंवा तुम्ही घरच्या उत्तर दिशेला किंवा एखाद्या मंदिराच्या ठिकाणी किंवा तुमच्या घरामध्ये जिथे जागा असेल तिथे तुम्ही आवळ्याचं रोप शक्य असल्यास नक्की लावा. आवळ्याचं रोप घराच्या इथे लावल्यामुळे वास्तुदोष जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. यानंतर आवळा नवमीला आपल्याला भगवान विष्णूंना आवळा अर्पण करायचा आहे आणि प्रसाद म्हणून खायला द्यायचा सुद्धा द्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला जे पण काही कळत नकळत पाप आपल्याकडून झाले असतील तर त्या पापाचे जे दोष आहेत तर ते नष्ट होतात. उत्तम आरोग्य आपल्याला मिळतं. यासोबतच गरीब आणि गरजूंना तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. तुम्ही कपडे दान काही करा, काही दान करा. प्रत्येक शुभ दिवशी जर तुम्ही दान केलं तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फायदा होतो. कुष्मांडा नवमीला, आवळा नवमीला भगवान विष्णूची पूजा करण्याला, यानंतर आवळ्याचं सेवन आणि आवळ्याचे नैवेद्य अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच जो कोवळा असतो तर कोवळ्याला तुम्हाला तूप लावायचा आणि त्याची पूजा करायची आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी, आणि त्यानंतर तो कोवळा जो आहे तो तुम्ही एखाद्या गरजूंना किंवा मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे दुःख, संकट, अडचणी जे आहेत तर ते धुतले जातात. तर हा कुष्मांडा नवमीचा दिवस खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही साजरी केली नसेल तर नक्की करा. काही करायचे, भगवान विष्णूची सेवा करायची आहे, आवळ्याचा नैवेद्य दाखवायचा, अर्पण करायचा आहे, कोवळा दान करायचा आणि आवळा आपल्याला अगदी प्रसाद म्हणून थोडासा खाल्ला तरी सुद्धा चालेल. बघा, या दिवसाचे पूजन, या तिथीचे पूजन तुम्हाला जन्मोजन्मीपर्यंत धनी बनवून ठेवतील. पुण्यरूपी धन तुमच्याजवळ खूप संचित राहील. तुम्ही या दिवशी जे काही कराल ते अखंड राहील, त्याचा कधीच नाश होणार नाही. दुसरे साधारण पुण्य जे असतात ते छोटे मोठे पाप केल्याने नष्ट होतात, पण हे अक्षय पुण्य आहे, हे कधीही नाश न पावणारे आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.